Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शेतकऱ्यांच्या पाठीशी कुणी नाही. एकीकडून सरकारने मारायचे तर दुसरीकडून निसर्गाने मारायचे, त्यामुळे काय करावे अशी परिस्थिती सरकारसमोर आहे. रात्रंदिवस कष्ट करून त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांच्या कष्टाचा विचार केला तर डोळे पांढरे होतील, कारण त्यांच्या वाटेला तेच आले आहे. सरकार साथ देत नाही, निसर्गही साथ देत नाही. निसर्गाने साथ दिली तरी सरकारने पाठबळ द्यायला हवे, कर्जमाफी करायला हवी, पाण्याची तातडीने व्यवस्था केली पाहिजे. जनावरांना चारा नाही, सरकार आता काहीच करत नाही. शेतकऱ्यांनी जागरूक होणे गरजेचे आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री यांनी एकत्रित प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला आहे. 4 जून नंतर भाजपात मोदी शहांना पाठिंबा मिळणार नाही. गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी, शहा, फडणवीसांनी एकत्रित प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजाने नागपुरात प्रचारात उतरले. गडकरांच्या पराभवासाठी सर्वच प्रकारची सरद फडणवीस यांनीच पुरवली, हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतात, असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आणखी एक ढिसाळ कारभार समोर आला आहे. कल्याणमध्ये उघड्या चेंबरमध्ये अनेक वाहन पडून अपघात होत आहे. KDMC आयुक्तांचा बंगला ते काळा तलाव यांमधील दुर्गामाता रस्ता असून सध्या हा रस्ता चर्चेचा विषय बनला आहे. या रस्त्यावर सकाळपासून उघड्या चेंबरमुळे सुमारे 40 ते 45 गाड्या या चेंबरमध्ये अडकल्या, तर 15 ते 20 बाईकस्वार या चेंबरमुळे पडले आहेत. यात 8 जण जखमी देखील झाले आहे. त्यांना स्थानिक नागरिकांनी यावेळी मदत केली आहे. त्यानंतर वारंवार याबाबत KDMCच्या अधिकाऱ्यांना या अपघाताबाबत कळवण्यात आले होते, मात्र कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर संतप्त नागरिकांकडून हा रस्ता बंद करण्यात आला. त्यानंतर KDMCचे अधिकारी या ठिकाणी पोहोचले व त्यांनी रस्त्याची डागडुजी केली, मात्र पुन्हा चेंबर फुटले. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी या गलथान कारभाराचा निषेध व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसापासून प्राप्तिकर विभाग चांगला सक्रिय झाला आहे. या विभागाने नुकतेच नांदेडमध्ये मोठी छापेमारी केली. या छापेमारीत कोट्यावधींची रोकड जप्त करण्यात आली होती. त्यानंतर आता नाशिकमध्येही अशाच प्रकारची कारवाई करण्यात आली आहे. येथे एका सराफ व्यावसायिकाशी संबंधित मालमत्तावर छापेमारी करून प्राप्तिकर विभागाने तब्बल 26 कोटी रुपयांची रोकड आणि 90 कोटींच्या बेहिशोबी मालमत्तेचे दस्तऐवज जप्त करण्यात आले आहे. प्राप्तिकर विभागाच्या या कारवाईमुळे सध्या नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
अमरावती शहरातील लालखडी परिसरातून नागपुरी गेट पोलिसांनी नशेच्या गोळ्या विक्री करताना एका आरोपीला अटक करण्यात आला आहे. आरोपी हा मूळचा अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील आहे. तो अमरावतीत पाटीपुरा येथे भाड्याच्या खोलीमध्ये राहत होता. अन्न व औषध प्रशासन विभाग आणि नागपुरी गेट पोलिसांनी या आरोपीला रंगेहात अटक केली आहे. आरोपीकडून 193 नायट्रोवेट 10 नावाच्या गोळ्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुणे पोर्शे कार अपघातानंतर पुण्यातील बार आणि रूफटॉप हॉटेलवर कारवाई करण्यात आली. त्यानंतर आता पिंपरी चिंचवड महापालिकेने देखील खडबडून जागी झाली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेकडून आता पिंपरी चिंचवड परिसरातील वाकड भागात रूफटॉप हॉटेलवर हातोडा चालवला आहे. तसेच बाणेरमधील एकूण 9 रूफटॉप हॉटेलवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या व्यतिरिक्त 2 हॉटेलवर गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार देण्यात आली आहे. 9000 चौरस फूट क्षेत्रफळाचे अनधिकृत रूफ हॉटेल्स पाडण्यात आले आहे. आज मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली पातोंडी भागात काल झालेल्या वादळी पावसामुळे झालेल्या शेतीमध्ये केळीचे तसेच घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्या भागाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी केली. तसेच तहसीलदार तसेच संबंधित अधिकारी यांना सोबत घेऊन तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहे. विदर्भात अवकाळी पावसाने विश्रांती घेतल्यानंतर आता उष्णतेच्या पातळीनेही नवे उच्चांक गाठायला सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसापासून विदर्भातील जवळजवळ सर्वच जिल्ह्यांतील उष्णतेच्या पाऱ्याने 40 ओलांडली असून अचानक तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने सारेच हैराण झाले आहे. तर गेल्या काही दिवसापासून एकट्या अकोले शहरात उष्णतेची लाट आल्याचे चित्रही पाहायला मिळत आहे. परिणामी उष्णतेचा धोका लक्षात घेता अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी अकोला जिल्ह्यात 31 मे पर्यंत कलम 144 अन्वये जमावबंदी लागू केली आहे. कल्याणमध्ये भर रस्त्यात BMW कारवर बसून स्टंट करणाऱ्या तरुणाला बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे ज्या कारवर बसून शुभम मितालिया हा तरुण स्टंट करीत होता ती कार एक अल्पवयीन मुलगा चालवित होता. ही कार त्या अल्पवयीन मुलाची आहे. पोलिसांनी या प्रकारात स्टंटबाज तरुण शुभम मितालिया व अल्पवयीन मुलाच्या वडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुण्यात अल्पवयीन कार चालकाचा प्रताप समोर आला आहे. त्यापाठोपाठ ही धक्कादायक घटना समोर आली आहे.
पुणे जिल्ह्यातील 10 बिबटे आता गुजरातच्या जामनगर येथे सेंट्रल झूमध्ये स्थलांतरित केले जाणार आहे. बिबट आणि मानव यांच्यातील संघर्ष मिटवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने याला परवानगी दिल्याचा दावा वन विभागाने केला आहे. गुजरातमध्ये बिबट्याच्या वास्तव्यासाठी उपाययोजना तयार करण्यात आल्या, त्यासाठी केंद्राची परवानगीही मिळाली. त्यामुळे आता जुन्नरचा बिबट गुजरातच्या जामनगर येथील सेंट्रल झूमध्ये पाहुणा म्हणून जाणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.